निमगाव सावा बागवाडी मळा ते मतेमळा काटेवस्ती येथे बिबट्याची दहशत असताना अखेर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्या पकडण्यात यश प्राप्त झालंय. दोन दिवसांपूर्वी गणपत नारायण घाडगे यांच्या घराजवळ पाच फुटाच्या जाळीवरून जाऊन दोन बकऱ्या फस्त केल्या. ही माहिती ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळवली असता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची ताबडतोब काळजी घेऊन पंचनामा केला. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं गणेश घाडगे, सुनील गहिने, लक्ष्मण घाडगे, नवनाथ सावकार घाडगे, सचिन काटे, एकनाथ काटे यांच्या मदतीनं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा उपलब्ध करून दिला. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, वनपाल भानुदास शिंदे, वनरक्षक महेश जगधने यांनी ताबडतोब पिंजरा लावला असता अखेर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना पिंजऱ्यात बिबट्या पकडण्यात यश आले. याबाबत निमगाव सावा, बागवाडी, मतेमळा, काटेवस्ती व ग्रामस्थ यांच्याकडून वनविभागाचं कौतुक करण्यात येत आहे. न्यूज रिपोर्टर निलेश घाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.